संभाजीनगरमध्ये शरद पवार थांबलेल्या हॉटेलबाहेर घोषणाबाजी मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण द्या मराठा संघटनाची मागणी नवी दिल्लीत महायुतीच्या बैठका दोन्ही उपमुख्यमंत्री दिल्ली दौऱ्यावर वरिष्ठ नेत्यांची घेणार भेट मुख्यमंत्री एकनाथ शिंदे दिल्लीत पोहोचले नीती आयोगाच्या बैठकीला राहणार उपस्थित संभाजीनगरात राष्ट्रवादीला फटका बाबाजानी बाबा दुर्रानी करणार राष्टपमध्ये प्रवेश बाबाजानी दुर्रानींनी घेतली शरद पवारांची भेट बनावट दिव्यांग प्रमाणपत्र देणाऱ्या आणि घेणाऱ्यांवर कारवाई व्हावी राज्यपाल रमेश बैस यांच्या सूचना कोल्हापुरात पाणी शिरण्याची शक्यता पंचगंगेने ओलांडली धोक्याची पातळी नदीकाठच्या ग्रामस्थांना सतर्कतेचा इशारा सांगलीत कृष्णा आणि वारणा नद्यांना पूर सैन्य दलाचं पथक पोखसलं नव्वद जवानांसह दहा अधिकाऱ्यांचा समावेश नवी मुंबईतील चार मजली इमारत कोसळली इमारतीखाली अडकलेल्या चौघांना बाहेर काढण्यात यश